आणि यानंतर एक राजकीय बातमी आपण पाहूया. राज्यामध्ये महायुती म्हणून शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तीनही पक्ष एकत्र लढतील का याबाबत साशंकता आहे. कारण भाजपनं पुणे महानगरपालिकेसाठी स्वबळाचा नारा दिलाय, ज्यामुळे महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जाते. पाहूयात याच संदर्भातला हा Special Report.
Pune महापालिकेत महायुतीतच संघर्ष होणार. पुणे महापालिकेत भाजपचा स्वबळाचा नारा. राष्ट्रवादी आणि शिवसेनेची नेमकी भूमिका काय? विधानसभा निवडणुकीत महायुतीतील इतर दोनही पक्षांपेक्षा भाजपाने सर्वाधिक जागा घेतल्यात. त्यामुळे भाजपचा आत्मविश्वास वाढला तर आहेच, पण बार्गेनिंग पॉवरही वाढली आहे. म्हणूनच भाजपचे नेते शतप्रतिशत भाजपचा नारा देऊ लागलेत. यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही घोषित होऊ शकतात. त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाकडून मोर्चे बांधणी सुरू आहे. मात्र आता प्रामुख्याने पुणे महापालिका चर्चेत आली आहे. दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आले होते, त्यामुळे भाजपचा महापौर झाला. मात्र आता पुणे महापालिका स्वबळावर लढण्याची तयारी भाजपने सुरू केली आहे. त्याचाच भाग म्हणून पुणे महापालिकेत भाजप एकशे पाच पेक्षा अधिक जागा लढेल आणि भाजपचाच महापौर होईल असा दावा भाजपने केलाय.
आता युतीचा पॅटर्न कसा असेल, युती होणार का नाही होणार, हा निर्णय मला असं वाटतं की प्रदेश स्तरावरती पार्टीचे नेते करतील. पण आम्ही मात्र पुण्याची महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची सत्ता या महापालिकेच्या माध्यमातून पुन्हा यावी, महापौर भारतीय जनता पार्टीचा व्हावा.
यावर शिवसेनेने मात्र सावध प्रतिक्रिया दिली आहे. धीरज घाटे यांची ही भूमिका वैयक्तिक असून महायुती स्तरावर अजून कोणताही निर्णय झाला नसल्याचं शिवसेनेचे नेते म्हणतायत. तसेच शिवसेनेशिवाय पुण्याचा महापौर ठरू शकत नसल्याचा दावा शिवसेनेनं केलाय.
शिवसेनेची पहिल्यापासूनची भूमिका आहे की महायुती म्हणूनच पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका लढवायच्या, परंतु शेवटी वरिष्ठ लेवलला जो निर्णय होईल तो आम्हा सर्व शिवसैनिकांना मान्य असेल. आम्ही गेल्या अनेक दिवसापासून पुणे शहरातील सर्व प्रभागामध्ये कामकाज चालू केलेलं आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने कामकाज चालू झालेलं आहे.
याबाबत आम्ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना विचारलं असता त्यांनी त्यावर बोलण्यास नकार दिलाय. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये खटके उडत असल्याचं बोललं जातंय. एकीकडे तीनही पक्षांचे प्रमुख नेते एकीच्या गोष्टी करत असले तरी दुसरीकडे स्थानिक पातळीवर मात्र परिस्थिती वेगळीच असल्याचं दिसतंय. त्यामुळे पुण्यात भाजपने स्वबळाचा नारा दिल्यानंतर महायुतीतच संघर्ष होण्याची चिन्ह आहेत.
Amol Dharmadhikari, Lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.